आपण पाहत आहात KS NEWS MARATHI.
Shri गजानन विठ्ठलराव कांदे यांना आदर्श शिक्षक पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती उत्सव मंडळ जतच्या वतीने दरवर्षी वेगवेगळ्या क्षेत्रात उल्लेखनीय काम व योगदान देणाऱ्या व्यक्तींचा सन्मान केला जातो. लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या एकशे पाचव्या जयंतीनिमित्त हा सोहळा शोभा मल्टीपर्पज हॉल, जत येथे पार पडला. यावर्षीचा शिक्षण क्षेत्रातील मानाचा समजला जाणारा जत तालुका आदर्श शिक्षक पुरस्कार श्री कांदे सरांना प्रदान करण्यात आला. मागील नऊ वर्षातील सरांची शाळेतील उल्लेखनीय कामगिरी पाहता जतच्या पूर्व भागातील जिल्हा परिषद प्राथमिक मराठी शाळा जालिहाळ बुद्रुक एक उपक्रमशील शाळा ओळखली जाते. शाळेत स्पर्धा परीक्षा पॅटर्न यशस्वीपणे राबवला जातो. मंथन गुणवत्ता शोध परीक्षा, डॉक्टर पतंगराव कदम गुणवत्ता चाचणी अशा विविध परीक्षेत विद्यार्थ्याची राज्यस्तरीय गुणवत्ता यादीत निवड झाली आहे. जवाहर नवोदय विद्यालय स्कॉलरशिप परीक्षेत दरवर्षी विद्यार्थ्याची निवड होत असते. इंग्लिश लँग्वेज कॉम्पिटिशन स्पर्धेत जिल्ह्यात पहिला, वक्तृत्व स्पर्धेत, खो खो खेळामध्ये शाळेने नाव कमावले आहे. त्यांच्या या कार्याला शाळेचे मुख्याध्यापक Shekhar Jadhav sir, Shri Mali sir, Shri Muchandi sir, Shri Rathod sir, Shri Waghere sir यांचे सहकार्य मिळत असते. तर केंद्राचे केंद्रप्रमुख श्री कट्टीमणी सर, श्री बिरादार सर, तालुक्याचे शिक्षण विस्तार अधिकारी श्री अन्सार साहेब, गटशिक्षण अधिकारी श्री राम फरकांडे साहेब यांचे वेळोवेळी मार्गदर्शन लाभत असते. कार्यक्रमासाठी सांगलीचे विद्यमान खासदार विशालदादा पाटील, माजी जलसंपदा मंत्री जयंतराव पाटील साहेब, माजी कृषी व सहकार मंत्री विश्वजितजी कदम साहेब, बीडचे प्रसिद्ध व्याख्याते व कवी अविनाश भारती, माजी आमदार विक्रमदादा सावंत, माननीय आमदार विलासराव जगताप साहेब इत्यादी मान्यवर व वक्ते उपस्थित होते.